Ladki Bahin Yojana या योजनेच्या संदर्भात जसं की मी तुम्हाला प्रत्येक वेळेस नवीन नवीन पटपट अपडेट देण्याचा प्रयत्न करीत असतो, लाडकी बहीण या योजनेच्या संदर्भात आज तुमच्यासाठी एक नवीन अपडेट त्याला म्हणूयात घेऊन आलेलो आहे. ते म्हणजे, आणि यावर माझं पण मत मांडणार आहे मी की तुम्हाला आता जर जुलैपासून जर समजा तुमचा फॉर्म भरलेला असेल, जुलै महिन्यामध्ये फॉर्म भरलेला असेल किंवा तुमचा फॉर्म ऑगस्ट महिन्यामध्ये, लक्षात ठेवा ऑगस्ट महिन्यामध्ये जर भरलेला असेल तर तुम्हाला आत्तापर्यंत एकही रुपया मिळाला नसेल तर तुमच्यासाठी खुशखबर ही आहे की तुम्हाला मग यावेळेस डायरेक्ट जर तुमचा फॉर्म 31 ऑगस्ट पूर्वी, लक्षात ठेवा 31 ऑगस्टच्या पूर्वी जर का तुमचा फॉर्म मंजूर झालेला असेल तर लक्षात ठेवा तुम्हाला 9600 रुपये मिळणार का, म्हणजेच जुलै ते डिसेंबर. कारण की तुम्हाला माहीत असायला पाहिजे की 31 ऑगस्टपूर्वी जरी फॉर्म भरलेला असेल तर जुलैचे पण पैसे मिळतात. क्लिअर? तर हीच या लाडक्या बहिणींसाठी आता या व्हिडिओमध्ये मी एक महत्त्वाची खुशखबर सांगणार आहे आणि हा आपला अंदाज येणाऱ्या टायमामध्ये नक्कीच खरा होणार आहे, त्या संबंधितच आजचा हा व्हिडिओ असणार आहे. क्लिअर? तर मग आपण अधिक न बोलता डायरेक्ट आता व्हिडिओला सुरुवात करूयात. लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात ही नवीन अपडेट म्हणायची आहे किंवा माझी प्रतिक्रिया तुम्हाला मी यावर सांगतोय आणि माझा अंदाज आतापर्यंत का खरे ठरलेले आहेत हे तुम्हाला बऱ्यापैकी माहीत आहे. क्लिअर? बघा, जर तुमचा फॉर्म 31 ऑगस्ट पूर्वी, व्यवस्थित समजून घ्या, जर तुमचा फॉर्म 31 ऑगस्टच्या पूर्वी, नंतर नाही, नंतर नाही बरं का, 31 ऑगस्टच्या पूर्वी जर तुमचा फॉर्म भरलेला असेल, मंजूर झालेला असेल तर तुम्हाला काळजी करायची गरज नाही, तुम्हाला 9600 रुपये मिळणार. ते कसे हेही सांगतो, अजिबात व्हिडिओला स्किप करायचं नाही, संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. बघा, तुम्हाला जर प्रति महिना 1500 रुपये असं जर आपण गृहीत धरलं तर 5 महिन्याचे पैसे किती झाले? 5 महिन्याचे 1500, 1500 इंटू 5 जर केलं तर किती रुपये झाले? 7500 रुपये. पण हे 7500 रुपये आपल्याला कुठपर्यंतचे होतात तर नोव्हेंबर महिन्यापर्यंतचे, बरोबर? म्हणजे जुलै ते नोव्हेंबर असा जर विचार केला तर 7500 रुपये उरतील आपल्याला किंवा मिळतील तुम्हाला, बरोबर? पण जर आपण समोरच्या महिन्याचा विचार केला आणखी, म्हणजेच कुठल्या, तर डिसेंबर या महिन्याचा जर विचार केला तर डिसेंबरचा जर आपण त्याच्यामध्ये कन्सिडर केला तर ऑब्व्हियसली लक्षात ठेवा मग तुम्हाला डिसेंबरचे नवीन वाढीनुसार 2100 रुपये मिळतील. आणि हे संपूर्ण म्हणजे नोव्हेंबर टू डिसेंबर, नोव्हेंबरपासून किती महिने झाले? 5 + 1 म्हणजे 6 महिने. तर 6 महिन्याचे तुम्हाला म्हणजेच 7500 प्लस 2100 किती रुपये झाले बघा, 0 0 5 आणि 1 6, ते तुम्हाला अशी एकूण रक्कम मिळणं अपेक्षित आहे. ही तुम्हाला अत्यंत महत्त्वाची लक्षात ठेवा, जर आता बरेचसे काही आता काही जास्त दिवस राहिले नाही, ज्यावेळेस वितरण सुरू होईल तर तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, पूर्वी जसे बऱ्याचशा माता भगिनींना पैसे मिळालेले आहेत, बऱ्याचशा माता भगिनींना 7,500 रुपये मिळालेले आहेत, तर सरकार परत असं तुम्हाला टाळू नाही शकत की नाही आता तुम्हाला मिळणार नाही वगैरे वगैरे, कारण एकदा असं झालेलं आहे, परत परत असं करणार नाही. आणि सरकार ज्यावेळेस निवडून येईल तर त्यावेळेस एक नवीन एक जोमामध्ये असेल आणि त्यामध्येच जे आहे तुम्हाला हे 7.5 प्लस 2100 रुपये मिळणं अपेक्षित आहे येणाऱ्या वेळेवर. पण महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय, 2100 रुपये त्याच्यामध्ये मिळतील तुम्हाला ॲड करून, म्हणजेच तुमचे 7,500 प्लस 2100 रुपये असे एकूण 9,600 रुपये मिळणे अपेक्षित आहे. जर तुमचा फॉर्म, परत सांगतो आहे, 31 ऑगस्टच्या पूर्वीचा असेल तर, ऑगस्टच्या महिन्याच्या 31 तारखेच्या अगोदर जर तुम्ही फॉर्म भरला असेल तरच तुम्हाला हे 9,600 रुपये मिळणे अपेक्षित आहे. आणि हे पण कुणाला मिळतील, ज्यांना आत्तापर्यंत एकही रुपया मिळाला नाही, त्यांचा फॉर्म पण मंजूर झालेला आहे आणि त्यांची DBT पण क्लिअर आहे, अशा माता भगिनींसाठी ही महत्त्वाची खुशखबर तुम्हाला साबित होऊ शकते किंवा येणाऱ्या टायमामध्ये तुमच्यासाठी ठरू शकते. थोडक्यात सांगण्याचं तात्पर्य लक्षात ठेवायचं आहे. परत एकदा तुम्हाला एकदम समरीमध्ये सांगतो आहे, 31 ऑगस्ट पूर्वीचा तुमचा फॉर्म पाहिजे. क्लिअर? तुमचा फॉर्म काय पाहिजे, 31 ऑगस्टच्या पूर्वीचा मंजूर झालेला पाहिजे. नंबर 2, तुमचा DBT जे आहे, DBT हा क्लिअर झालेला पाहिजे, म्हणजे तुमचं DBT status हे ॲक्टिव्ह पाहिजे, ॲक्टिव्ह, क्लिअर. आणि तुम्ही विशेषतः करून लाडकी बहीण या योजनेचा लाभार्थी पाहिजे. जर असं असेल तर तुम्हाला लक्षात ठेवा, ज्यावेळेस वितरण सुरू होईल त्यावेळेस तुम्हाला 9,600 रुपये मिळणे अपेक्षित आहे. अशा प्रकारची जी काही लक्षात ठेवा ही महत्त्वाची माहिती मला तुम्हाला सांगायची होती. त्यामुळे काळजी करू नका. ज्यांना आतापर्यंत एकही रुपया मिळाला नाही तर सरकार असं तर काय करू शकत नाही, तर एका माता भगिनीला पैसे दिले आणि दुसऱ्या माता भगिनीला जे आहे पैसे नाकारले असं घडू शकत नाही. दोघांनाही देणं लागतील. जर पूर्वी 7,500 रुपये मिळाले असतील आणि आतापर्यंत जर का 31 ऑगस्ट पूर्वीचा फॉर्म असेल तर त्यांना पैसेच मिळाले नसतील तर त्यांना 7,500 रुपये प्लस 2100 रुपये असे मिळून 9,600 रुपये मिळणे अपेक्षित आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला हीच अपडेट द्यायची होती की ज्यांना ज्यांना आतापर्यंत वितरणाच्या द्वारे लाभ मिळालेला नाही अशा माता भगिनींना येणाऱ्या वेळेमध्ये लाभ मिळणे अपेक्षित आहे. हीच तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मला माहिती द्यायची होती. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओच्या इथे एक लाईक बटन असतं, त्यावर लाईक करायचं आहे. चॅनलला जर नवीन असाल तुम्ही तर सबस्क्राईब पण करायचं आपल्या चॅनलला आणि महत्त्वाचं म्हणजे आपला व्हिडिओ हा जास्तीत जास्त माता भगिनींना शेअर करायचा आहे. क्लिअर? या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण परत भेटूयात. धन्यवाद.